काय झालं? गोष्टींमधून मार्ग कसा काढायचा हे कळत नाही ना? सर्वतोपरी प्रयत्न करून सुद्धा अपेक्षित मार्ग दिसत नाही. तर आता यावर उपाय सांगतो, शांतपणे ऐक. इच्छा असेल तर मार्ग दिसेल आणि दिसेलच. आता तुला का दिसत नाही ते सांगतो. आता मी तुला म्हटलं चल उठ आणि तिथे जा, तर तू काय म्हणशील? कुठे? तेच तर महत्वाचं आहे ना, कुठे? कुठे जायचं हे कळल्याशिवाय कसं जायचं हे आपण ठरवू शकत नाही. मुळात तू आज जे काही काम करतोयस हे करायचं म्हणून करतोयस का ते तुझं खरंच स्वप्न होतं याचा विचार कर. का फक्त उदरनिर्वाह आणि समाज काय म्हणेल या भावनेने तू ते करतोस? कारण कसं आहे ना, अंधारात बाण मारून वाट बनत नसते. तुझा जन्म कशासाठी झाला, तुझ्या अंतरात्म्याचा आवाज ऐक. तो तुला अपेक्षित वाट दाखवण्याचा कायम प्रयत्न करत असतो. तो आवाज तो आवाज कधीही डावलू नकोस. जे तुझ्यात नाही ते तुझ्यात आणण्यापेक्षा जे तुझ्यात आहे ते शोध, ती कला जप आणि मग बघ, तुला अपेक्षित अशी हवी हवीशी वाट तुझ्या नकळत हळूहळू बनत जाईल. जोवर तुला पटत नाही तोवर दुसऱ्याचे म्हणणे निव्वळ द्रव्यापोटी कधीही ऐकू नकोस. आणि काम असं कर जे करत असताना तुला वेळेचं भान राहणार नाही, ते खरं तुझं भविष्य घडवेल. आणि हो, या दरम्यान भिवू नकोस. हे काम करत असताना कधीच भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.